आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्या जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लडामध्ये आज ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझे माझ्या वडिलांची जे हत्या झाली आहे ती खूप क्रूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कठोर कटर कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आज माझे वडील आपलयात नाहीयेत पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायला आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते आम्हाला वाटतच नाही आहेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटत आपल्या अन्न प्रत्येकाच्या गाडी मागे पळतोय तोही त्याचे अन्न सगळीकडे बघतोय तो अन्नाला शोधतोय आणि जरी ही न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी जर पद आणि सरकार या पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुझा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार कर या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुळजा भवानीला एवढीच मागणी करते धन्यवाद <स्थाथ>